नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस, आता आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही पंधरा जूनला आहे. सो आपण विचार केला तर टोटल सिक्स्टीन डेज आपल्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनला बाकी आहे. तर या साठ दिवसामध्ये आपल्याला वेळेचं नियोजन कसं करायला हवं, प्रॉपरली Paper one आणि पेपर टू असे दोनही येऊन जे आपले पेपर आहे या दोनही पे <clears throat> पेपरला आपल्याला किती महत्त्व द्यायचं आहे, पेपर वनचा अभ्यासाला किती वेळ द्यायचं, पेपर टूला किती वेळ द्यायचा आहे, हे संपूर्ण मी तुम्हाला डिटेलमध्ये आजचं व्हिडिओ लेक्चर मध्ये सांगणार आहे, जेकरून जेणेकरून येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे या <clears throat> या साठ दिवसाचं फुल प्लॅनिंग मित्रांनो या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर्स अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ लेक्चरला स्टार्ट करण्यापूर्वी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन यासाठी साठ दिवसीय आपली बॅच स्टार्ट होत आहे. आता बघा, आजचं पर्टिक्युलर आपण बघितलं तर पर्टिक्युलर विचार करा, चौदा आपली चौदा एप्रिल पासून तर पंधरा जून असं वेळ आणि या वेळेमध्ये टोटल सिक्स्टीन डेज है ना. हा, तर या साठ दिवसामध्ये आपल्याला कशा प्रकारचा अभ्यास करायचा आहे यासाठी संपूर्ण मार्गदर्शक स्वरूपाचा आपलं कंप्लीट क्रॅश कोर्स आहे, ज्यामध्ये हंड्रेड पर्सेंट तुम्हाला साठ दिवसामध्ये कोर्स जे आहे पेपर वनचं कव्हर करून मिळेल. यासाठी मित्रांनो डेली थ्री लेक्चर्स आपल्या लाईव्ह मिळेल. एक सेवन पी एम ला सेशन आहे, एट पी एम ला सेशन आहे आणि नाईन पी एम ला देखील आपलं सेशन आहे. रेकॉर्डेड एखादी सेशन समजा तुम्ही मिस केलेलं तर रेकॉर्डेड बघू शकता. दहा युनिट्स आहे टोटल. सो शॉर्ट, आता बघा एक्झामिनेशनला खूप कमी वेळ राहिलेला आहे, त्यामुळे शॉर्ट्स नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. दोन हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आहे. लास्ट टेन इयर्सचं question paper with detail solution आपल्याला मिळणार आणि यासोबतच मंडे टू फ्रायडे जे काही महत्त्वपूर्ण आपण घटक अभ्यास करणार आहोत तो घटक आपण सॅटरडेला जो आहे रिव्हिजन करतो, म्हणजे वीकली टेस्टही अवेलेबल आहे. सो या कोर्सला जॉईन करण्याची फीज तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो याला जॉईन करण्यासाठी बघा हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा.
पेपर वन प्रमाणे पेपर टू देखील महत्त्वाचा आहे. पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्रजी याचे सुद्धा कोर्स अवेलेबल आहे. न्यू बॅच आपली स्टार्ट होत आहे चौदा एप्रिल पासून. या नवीन बॅचला मित्रांनो जॉईन करा. पेपर वन ची देखील आपण बॅच जी स्टार्ट करीत आहोत चौदा एप्रिल पासून आपली बॅच मित्रांनो स्टार्ट होत आहे. याला जॉईन करा, साठ दिवसात कंप्लीट कोर्स मिळेल. पेपर टू ची फीज आठ हजार आहे, पण आठ हजार साठ दिवसासाठी तुम्ही देऊ शकत नाही, त्यामुळे ऑफिशियल नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, फीस कमी दे-, करून देखील आपल्याला मिळेल. आता बघा इथे पूर्णतः आपण वेळेचं नियोजन बघूया, काय करायचं आहे. तर पेपर वन, ठीक आहे, तर पेपर वन मध्ये डी आय आणि मॅथचं जो काही आपलं पार्ट आहे यासाठी तुम्ही एक तास देऊ शकता. जर तुमचं खूप व्यवस्थित झालेले आहे तर एक ते दोन तास नक्कीच या पर्टिक्युलर भागावर तुम्हाला द्यावं लागेल. ठीक आहे, म्हणजे एक पूर्ण दिवसातून तुम्हाला डी आयचं प्रॅक्टिस, मॅथचं प्रॅक्टिस आहे ना, हा करणं भागच आहे. त्यामुळे हा पहिला महत्त्वाचा स्टेप्स ठरेल. दिस दुसरं पेपर वन साठी आकलन आपण पाहिलेलं आहे मित्रांनो, तर ऍटलीस्ट वीक मधून तुम्ही आहे ना एक पर्टिक्युलर सात दिवसातून एक दिवस असं घ्या ज्या दिवशी तुम्ही आकलन जे आहे म्हणजे दहा मार्क इथून तुम्ही कव्हर करू शकता. इथे मॅक्सिमम थर्टी मार्क्स आपले डिपेंड करतात, तर हे आपण कव्हर करू शकतो. आता उर्वरित राहिलेला आहे आपला जो भाग, ठीक आहे, साठ मार्कासाठी आपला भाग राहिलेला आहे है ना, त्यासाठी तुम्ही काय करू शकता, टीचिंग असू द्या, रिसर्च असू द्या, कम्युनिकेशन असू द्या, I C टीचं असू द्या, पीपल डेव्हलपमेंट या, या फिर किंबहुना हायर एज्युकेशन, ठीक आहे. तर हे जे आपले स्पेसिफिक युनिट्स आहे यांना तुम्ही डेली बेसिसवर अल्टरनेट डेजवर म्हणा, अल्टरनेट म्हणजे जसं टीचिंग ॲप्टिट्यूडचं आज रिव्हिजन केलं तर उद्या रिसर्चचं करा है ना, असं अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ठीक, याचप्रमाणे पेपर टूचा आपण विचार करूया. आता पेपर टू मध्ये असं काय वेगळं आपल्याला करायचं आहे, तर पेपर टू मध्ये बघा काय करायचं आपल्याला. हं. आता तुम्ही अभ्यासाला लागलेले आहात आणि इम्पॉर्टंट टॉपिकही नक्कीच मित्रांनो, कारण मी यापूर्वीच तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्स विषयी भरपूरदा माहिती दिलेली आहे, तर हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आपले काढून झालेली आहे है ना. हा, पी वाय क्यू सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहे, एम सी क्यू सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. काय करा, पर्टिक्युलर हा एक टॉपिक जेव्हा आज तुम्ही अभ्यास करीत आहे त्यावर आधारित एम सी क्यू त्याच दिवशी सोडवून बघा. म्हणजे यासाठी कारण बघा, कारण जेव्हा आपण एम सी क्यू प्रॅक्टिस करतो ना, जितकं जास्त विद्यार्थी मित्रांनो एक्झामिनेशन क्वालिफाय व्हायचं आहे है ना, हा, तर त्यासाठी लक्षात घ्या खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे एम सी क्यू प्रॅक्टिस करणं.
तुम्ही जितकं जास्त प्रॅक्टिस कराल तितकं जास्त स्कोअर आपलं एक्झामिनेशनमध्ये आपल्याला होणार. ठीक आहे, कारण अल्टिमेटली काय आहे, आपलं एक्झाम वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आहे. कसं आहे, वस्तुनिष्ठ आहे, ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे. तर प्रश्नांचं उत्तर कसं स्किप करायचं आणि जे प्रश्नांचं अंडरस्टँडिंग असतं ना ते आपल्याला वाढवायचं आहे. ठीक आहे, तर हा झाला आपला पेपर टू. पेपर वनचं जसं मी सांगितलेलं आहे है ना, हा तर हा संपूर्ण भाग कव्हर करण्यासाठी नक्कीच सिक्स्टीन डेज आपण बॅच चौदा एप्रिल पासून सुरू करीत आहोत. त्यामुळे या बॅचला तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे. स्पेसिफिक बघा, जसं आज दिवसभरातून समजा एक टॉपिक किंवा दोन टॉपिक तुम्ही अभ्यास केलेले, ठीक आहे, हे ठरवा तुम्ही आज आपल्याला दोन टॉपिक करायचं आहे, झालं की त्यावर लगेच आपल्याला एम सी क्यू करायचं आहे. अभ्यासक्रमाचं डिवाइड करा म्हणजे विभाजन करा. काय करा, विभाजन. जसं फॉर एक्झाम्पल पेपर वनचं जर आपण विचार केलेलं तर पेपर वन मध्ये तीन भाग करा. एक थेरिकल भाग, या थेरिकल भागमध्ये टोटल सिक्स युनिट ठेवा. किती, सिक्स युनिट यामध्ये ठेवायचं. ठीक आहे. Then तुम्हाला प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकल मीन्स हा जो आपला पर्टिक्युलर मॅथचं युनिट आहे, दोन ते तीन जे युनिट आहे यामध्ये ठेवा, है ना, दोन ते तीन युनिट. आणि त्यानंतर आकलन, आकलन वीकमधून एक वेळा जरी केलेलं तरी सफिशियंट आहे आणि वेळ मिळत असेल तर एक वीकमधून दोन केलं तरी खूप छान होईल. ठीक आहे, तर तुम्ही ह्या पर्टिक्युलर स्टेप फॉलो करा. Then नियमितपणे पुनर्अवलोकन म्हणजे रिव्हिजन मस्ट इम्पॉर्टंट ठरेल. ठीक आहे, म्हणजे असं होऊ नये की तुम्ही दोन टॉपिक अभ्यास केले आणि शेवटी जेव्हा दहा दिवस बाकी आहे त्या दिवशी तुम्ही जाऊन रिव्हिजन करीत आहात, असं व्हायला नको. ठीक आहे, हे जे टॉपिक तुम्ही अभ्यास केलेले आहे, सेकंड डे जेव्हा तुम्ही जे काही न्यू टॉपिक स्टार्ट करणार ते न्यू टॉपिक स्टार्ट करण्यापूर्वी मित्रांनो काय करून घ्या, याचं रिव्हिजन करून घ्या. देनच तुम्ही काय करा, समोरच्या टॉपिक पर्यंत वळा. म्हणजे सिलेबस पूर्ण करण्याच्या घाईमध्ये मागे काय हे विसरायचं नाही आहे. ऑब्व्हियसली प्रे paper practice P Y Q सोडवा, ॲटलिस्ट फाईव्ह इयर्सचे तरी सोडवा, है ना. नसेल तर तुम्ही साईडवरून काढा किंवा आपल्याकडे अवेलेबल आहे, ग्रुपमध्ये आपल्याला शेअर केले जाईल, तर हे नक्कीच तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. है ना. टॉपिक्स ऑब्व्हियसली तुम्हाला सांगितलेलंच आहे यापूर्वी कशा प्रकारे पी वाय क्यू टॉपिक आपल्याला काढायचा आहे आणि संपूर्ण स्टार्टिंग पासूनच मी तुम्हाला या संबंधी सांगित आहे. ऑब्व्हियसली टू हंड्रेड मार्क्ससाठी आपलं सब्जेक्टिव्ह पेपर आहे, दहा युनिट आहे. डेली टॉपिक दोन ते तीन करा, त्यावर एम सी क्यू प्रॅक्टिस करायला पण विसरू नका. फक्त पर्टिक्युलर नोट्स काढणं आणि एक टॉपिक अभ्यास करणं असंच अभ्यास होत नसतं. ठीक आहे, स्वतःच्या नोट्स बनवणं आवश्यक आहे. ठीक आहे, या गोष्टीला विसरू नका. सिलेबस डिवाइड कसं करायचं, जसं मी पेपर वनचं सिलेबस डिवाइड करून सांगितलेलं आहे, याच पद्धतीने जसं असं भाग करा पेपर टूचं सुद्धा, आणि रेग्युलर बेसिसवर तीनही जे फोकस करू शकता, डेली बेसिसवर त्यांना रिव्हिजनसाठी वेळ द्या. आता बघा, आता मॅक्सिमम जे तुमचं सहा तास आहे, पाच तास आहे, सात तास आहे, असं वेळ काढा. तुम्ही जास्तीत जास्त सराव करा, कारण आता साठच दिवस राहिलेला आहे. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ लेक्चर्स एक मार्गदर्शक ठरेल येणाऱ्या परीक्षेसाठी आणि एक नक्कीच मोटिवेशनही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलं असेल. कारण काय असतं, एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी किंवा साठ दिवस जेव्हा जसजसं दिवस मित्रांनो कमी येतं ना, तसतसं आपल्यामध्ये जे एक वेगळीच फिलिंग जी आहे ते क्रिएट होत असते आणि असं होऊ नये त्यामुळे या पद्धतीने जरी तुम्ही अभ्यासाला समोर केलेले तर नक्कीच येणारी SET ही आपलीच आहे. याकरिता सिक्स्टीन डेज बॅच देखील आपण जॉईन करीत आहोत. ठीक आहे, आणि चौदा एप्रिल पासून मित्रांनो हे स्टार्ट होत आहे. तर चौदा एप्रिल पासून जे आपले बॅच स्टार्ट होत आहे याला तुम्ही जॉईन करा. ठीक आहे, जॉईन करण्यासाठी बघा हे नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुम्ही जॉईन करून घ्या. म्हणजे आपण साठ दिवसात संपूर्ण जो भाग आहे तो कव्हर करून P Y Q, M C Qs आणि नक्कीच आपण एक्झामिनेशनमध्ये मॅक्सिममपेक्षा एटी प्लस तुम्ही पेपर वनमध्ये नक्की कव्हर कराल जर तुम्ही या पद्धतीने अभ्यास करीत आहात तर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता, शेअर करू शकता. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत जर आपल्या कोर्सला तुम्ही जॉईन झालेले नाहीत तर नक्की जॉईन व्हा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो आणि असिस्टंट प्रोफेसर आपण बनू शकतो. Thank you so much.